नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज पैलवान अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा उद्याच्या मौजे सोमेश्वर नगर करंजीपूल मैदानात आपल्याला पलताना दिसणार आहे. तर पैरा कोणासोबत असणार आहे हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, उद्याचे मैदान आहे भव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी 2025. भव्य असं हे ओपनचं मैदान आहे. येथे प्रथम पारितोषिक 1,10,000, द्वितीय 75, तृतीय 50 अशी जरी बक्षिसं असली तरी हे पश्चिम महाराष्ट्र केसरी 2025चं मैदान असल्यामुळे त्यामुळे नक्कीच या मैदानाला आपल्याला मजा येणार आहे. या मैदानाचं ठिकाण असणार आहे सोमेश्वर नगर करंजपूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. तर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होत आहे. तर पैरा कोणासोबत, मुद्दा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे, सर्वांना आतुरता असते पैराबद्दल. तर भावांनो, पैरा असणार आहे कारुंडे एक्सप्रेस चिक्या किंवा किस्मत. उद्या सर्जासोबत कारुंडे एक्सप्रेस चिक्या किंवा किस्मत. 80% कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि 20% किस्मत. पण माझ्या माहितीनुसार, माझ्या अंदाजानुसार चिक्या आणि सर्जा हीच जोडी आपल्याला उद्या पलताना दिसणार आहे. चिक्या आणि सर्जा जेव्हा एकत्र जोडी येते तेव्हा नक्कीच धुमाकूळ माजवते. टॉप स्पीड लागतो, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. चिक्या टॉप स्पीड टॉपचा आहे. आता फॉर्ममध्ये असलेला नंदी चिक्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात तुम्ही बघितलं असणार, सेमीला एक नंबर झाला होता, पण थोडक्यात फॉल झाली होती, नाहीतर ती दावेदार होती पेडगाव हिंदकेसरी मैदानात एक नंबरची, पण त्यावेळी नशीब नव्हतं. पण ही जोडी जेव्हा एकत्र येते तेव्हा नक्की टॉप गॅस लागतो सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याला. जर कारुंडे एक्सप्रेस चिक्या पायरा नसला तर किस्मत सुद्धा असू शकतो. म्हणून मी म्हटलंय 80% चिक्या आणि 20% किस्मत. तर भावांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे आपला सर्वांचा लाडका देव bakasurचा पायरा कोणासोबत असेल याची मी व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. धन्यवाद भावांनो.